Central Bank of India Central Bank of India भरती दोन हजार पंचवीस. दोन हजार पेक्षा जास्त जागांसाठी मोठी सर्व भारत स्तरावरची भरती. दहावी, बारावी व पदवीधर विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. संस्थेची माहिती. Central bank of India ही भारतातील एक प्रमुख सरकारी बँक आहे. देशभरात लाखो ग्राहकांना सेवा देणारी ही बँक युवक युवतींना स्थिर करिअरची संधी उपलब्ध करून देत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये बँकेकडून मोठ्या प्रमाणावर दोन हजार पेक्षा जास्त जागांसाठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. पदांची माहिती व एकूण जागा. क्लर्क क्लार्क आठशे जागा. ऑफिस असिस्टंट ऑफिस असिस्टंट चारशे जागा. कॅशियर शिपाई कॅशियर पिओन सहाशे जागा. हेल्पर सपोर्ट स्टाफ दोनशे जागा. प्रोबेशनरी ऑफिसर पीओ विशेष जागा पदवीधरांसाठी. शैक्षणिक पात्रता: किमान दहावी किंवा बारावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. पदवीधर ग्रॅज्युएट उमेदवारांना पीओ ऑफिसर पदासाठी संधी. संगणकाचे मूलभूत ज्ञान, एम एस ऑफिस, टायपिंग असणे आवश्यक. इंग्रजी, मराठी, हिंदी यापैकी एक भाषा लिहिता व वाचता येणे आवश्यक. वयोमर्यादा: किमान वय अठरा वर्षे, कमाल वय अठ्ठावीस वर्षे. S C Saint O B C उमेदवारांना शासन नियमाप्रमाणे वयोमर्यादेत सूट. निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस. एक ऑनलाईन परीक्षा, ऑनलाईन एक्झाम. रिजनिंग, गणित, न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड, इंग्रजी, स्थानिक भाषा, सामान्य ज्ञान व बँकिंग अवेअरनेस. दोन मेरिट लिस्ट मेरिट लिस्ट परीक्षा निकालानुसार. तीन दस्तऐवज पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. या भरतीमध्ये नो इंटरव्ह्यू नो इंटरव्ह्यू पद्धत राहणार आहे. महत्त्वाच्या तारखा. जाहिरात प्रसिद्ध पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज सुरू दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन परीक्षा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, अंदाजे तिसरा आठवडा. निकाल जाहीर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. जॉईनिंग जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. वेतनश्रेणी, सॅलरी आणि बेनिफिट्स. क्लर्क शिपाई हेल्पर आर एस अठरा हजार ते अठ्ठावीस हजार. ऑफिस असिस्टंट आर एस बावीस हजार ते बत्तीस हजार. P O officer R S पस्तीस हजार ते साठ हजार. याशिवाय एच आर ए घरभाडे भत्ता, डी ए महागाई भत्ता, मेडिकल सुविधा, पी एफ व पेन्शन सुविधा, प्रमोशन व करिअर ग्रोथ. अर्ज प्रक्रिया, how to apply. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. अधिकृत website W W W dot central bank of India dot co dot I N. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे: पासपोर्ट साईज फोटो, उमेदवाराची सही, शैक्षणिक प्रमाणपत्रे, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र. महत्त्वाच्या सूचना: अर्ज फक्त एकदाच करता येईल. चुकीची माहिती दिल्यास अर्ज बाद होईल. मोबाईल नंबर व ईमेल I D सक्रिय असणे आवश्यक.
परीक्षा C B T computer based test पद्धतीने होईल. का करावी ही नोकरी? सुरक्षित सरकारी नोकरी, उत्तम पगार व सुविधा, करिअरमध्ये प्रमोशन व प्रगती, देशभरातील कुठल्याही शाखेत कामाची संधी. निष्कर्ष: central bank of india भरती दोन हजार पंचवीस ही दहावी, बारावी व पदवीधर विद्यार्थ्यांसाठी एक उत्तम सुवर्णसंधी आहे. दोन हजार जागांची ही मोठी भरती युवक युवतींसाठी करिअर घडवण्याची संधी आहे. इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करून ही संधी गमावू नये. असेच नवीन भरतीसाठी नोकरी अलर्ट पॉइंटला सबस्क्राईब करा.